जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने विशिष्ट मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये 10 सप्टेंबर रोजी जालना शहरातील शाळकरी मुले दुचाकीचा सर्रास वापर करत असून सुसाट वेगाने गाड्या चालवून आपला व दुसऱ्याचा जीव धोक्यात घालत आहेत. या मुलांना ट्रॅफिक नियम माहीत नसल्याने मोठे अपघात होत आहेत. यामध्ये मुलांना जीवितहानी सुद्धा होऊ शकते. यामुळे या मोहिमेत अल्पवयीन मुले मुली दुचाकी चालवत असल्याने त्यांच्या पालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यावेळी दुचाकी जप्त करून त्या मुलांच्या पालकास समज देत दंड करण्यात आलाय. या कारवाईनंतरही अल्पवयीन मुले गाडी चालवताना मिळाल्यास पालकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत, असे देखील पोलिसांनी यावेळी सांगितले. या मोहिमेत 30 दुचाकी चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या पालकांवर कारवाई करण्यात आली. या मोहिमेत जालना शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, पोलीस उपनिरीक्षक शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक घोरपडे याबरोबर कारवाईसाठी कर्मचारी किरण कणखर यांनी सर्वात जास्त कारवाई केली असून टीममधील कर्मचारी सुलाने, घोडके, उबाळे, नागरे, कुंडलकर, झरेकर, अंभोरे, कामे, लहामगे व अन्य कर्मचारी हे सहभागी होते. याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज जालना शहर वाहतूक यांच्या वतीने आज जिल्ह्याभरामध्ये अल्पवयीन जे मुलं गाडी चालवत आहेत त्यांच्या पालकावर आणि मुलावरती कारवाई करण्यात आलेली आहे. पूर्ण जालना जिल्हा वतीनं, पोलिसाच्या वतीनं. आपल्यासोबत आहेत जिल्हा शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब. या आल्यापासून यांनी खूप चांगल्या कारवाई केलेल्या आहेत. आजही एक चांगली कारवाई केलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, काय कारवाई होती याची माहिती विचारूया. सर नमस्कार. सर आज एक खूप चांगलं आज कारवाई केलेली आहे आपल्या शहर वाहतूक शाखेने.
नमस्कार.
काय माहिती सांगतात, किती गाड्यावर कारवाई केलेली आहे?
शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवून अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत. मुले ज्यांच्या ताकदीपेक्षा मोठमोठे वाहनं चालवतात, त्यामुळे स्वतः अपघात होतो, दुसऱ्यांना अपघात घडवून आणतात. म्हणून आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि आपल्या जालन्याचे उपयोग पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात कारवाई करण्याची मोहीम आज रोजी राबवण्यात आली. त्यानुसार आम्ही शहरामध्ये शहर वाहतुकीच्या वतीने सकाळपासून सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्हाला अल्पवयीन जे 16 वर्ष, 14 वर्ष अशा वयोगटातील 30 मुले वाहन चालवताना मिळून आले. अशा मुलांना आम्ही या ठिकाणी बोलवलं आहे, त्यांचे वाहन डिटेन केले, त्यांचे पालक या ठिकाणी बोलवले आणि पालकांनासुद्धा लेखी समजपत्र दिले आणि त्या जे आहे वाहन चालक अल्पवयीन त्यांनासुद्धा मार्गदर्शन करून त्यांना सूचना दिलेल्या आहेत, समजपत्र दिले आहे. परत जर त्या ठिकाणी परत ही मुलं जर दिसले किंवा इतरही कोणी अल्पवयीन वाहन चालवताना मिळून आले तर त्यांच्या विरोधात गंभीर कायदेशीर कारवाई, जो भाग 6चा गुन्हा आहे तो गुन्हा नोंद करण्यात येईल आणि दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात येईल. आज रोजी फक्त त्यांना मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करून समजपत्र देण्यात आलेले आहे. अशी कारवाई सतत चालू राहील. मी आपल्या चॅनलमार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या लहान मुलांना ज्यांच्याकडे लायसन नाही, वय कमी आहे, अशा मुलांना वाहन चालवण्यासाठी कृपया देऊ नये. जर मिळाल्यास तर आपल्या पालकाच्या विरोधात कारवाई करण्यात येईल आणि जी कारवाई मोटार वाहन कायद्यानुसार नसून भाग 6चा गुन्हा सदर पोलीस स्टेशनला किंवा ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे वाहन मिळालं त्या पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात येईल. दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात येईल.
नक्कीच पाहू शकतात, साहेबांनी सविस्तर याच्याविषयी चर्चा पूर्ण केलेली आहे चॅनलच्या माध्यमातून. याच्यामध्ये किती कर्मचारी सर आपले कारवाईमध्ये होते आणि किती अधिकारी याच्यामध्ये कारवाईमध्ये होते याची थोडीशी माहिती सांगा.
शहर शाखेच्या वतीने 1 PI, 2 PSI आणि 17 कर्मचारी आपण या ठिकाणी लावण्यात आलेले होते. अशा एक जवळपास 20 सगळ्या स्टॉफने ही कारवाई केलेली आहे.
नक्कीच पाहू शकतात आपण की जे पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखेचे प्रताप इंगळे आल्यापासूनच यांनी धडाकेबाज कारवाईला सुरुवात केलेली आहे. आज याच्या पूर्वी बुलेटवरती 72 बुलेटवरती कारवाई केलेली आहे. अक्षरशः पूर्ण जालन्यामध्ये प्रताप इंगळे साहेबांनी यांनी चांगली कौतुकास्पद कारवाई केल्यामुळे आज शहर वाहतूक शाखेकडे एक चांगल्या नजरेने बघितले जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.